नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे कारलं. तर इथं मी कारली घेतलेली आहेत, धुवून आणि चिरून घेतलेले, त्याला असं चिरा पाडून घेतलेले आहेत. इथं कढई ठेवली, कढईमध्ये मी पाणी ओतून घेतलं आहे. आता ही सगळी कारली मी याच्यात ठेवून घेते. ही कारली शिजवून घेते. आता कारली शिजत आहेत तोपर्यंत मी मसाला करून घेते. जिरं घेतलं आहे, धने एक चमचा, तीळ एक चमचा आणि बडीशेप आणि दालचिनीचे तुकडे. आता हे हलकंसं भाजून घेते. आता हे वाटून घेतलं आहे, गॅस मी बंद केलेला आहे. आता हे मिक्सरला वाटून घेते. त्याच्यासोबत मिरची, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर हे पण मिक्सरला मी वाटून घेते. आता कारली चांगली मऊ अशी शिजवून घेतलेली आहेत. आता इथं मसाले घेते, मगाशी घेतलेले सगळं वाटून. त्याच्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, हा घरचा मसाला, मीठ, शेंगदाण्याचं कूट, थोडंसं तेल ओतून घेते मी याच्यात. आता हे सगळं मिक्स करून घेते. याच्यात अजिबात पाण्याचा वापर केला नाही, कारलं दोन तीन दिवस आरामात टिकतंय. मिक्स करून झालंय. आता याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून घेते आणि लिंबाचा रस, बिया काढून घेते.
आता हे सगळं मिक्स करून घेते. आता मी हे सगळं कारल्यात मसाला भरून घेते. असे सगळे कारले आता भरून घेते. आता कढईमध्ये तेल ओतून घेतलंय, जरा जास्तच तेल ओतले. आता हे सगळी भरलेली कारले मी याच्यात टाकून घेते. आता झाकण झाकते आणि एक बाजू दोन मिनिटं अशीच वाफवून घेऊया मसाल्यासोबत. आता पाच मिनिटांनी दुसऱ्या पण साईडनी कारले मी अशी परतून घेतली. आता बाजू पलटून टाकलेली आहे. बारीक गॅसवरती परतून घेते कारलं. आता दुसरी पण बाजू भाजून घेते अशीच. आता याची दुसरी पण बाजू पाच मिनिटं मी वाफ आणून दिली. आता राहिलेला मसाला आहे ना हा सगळा मी याच्यात टाकून घेते आणि थोडासा आणि लिंबाचा रस. आता हा सगळीकडे मसाला मिक्स करून घेते. आता अजून दोन मिनिटं अशीच वाफ आणते आणि एक पाच मिनिटं चांगली वाफ आणली मी. हे बघा, असं आपलं कारलं तयार आहे, बिना पाण्याचं कारलं. आणि हे टिकू शकता आरामात दोन चार दिवस.
तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.